एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, होतं असं की एका शहरामध्ये ना खूप जास्त ट्रॅफिक वाढतं आणि म्हणून तिथलं प्रशासन ठरवतं की आपण शहराच्या मधली जी टेकडी आहे ना ती टेकडी फोडूयात आणि तिथून एक मस्त रस्ता तयार करूयात, पर्यायी मार्ग तयार करूयात. आता टेकडी फोडणार म्हणलं की लगेचच पर्यावरणवादी जागृत होतात. त्यांच्याकडे ते असे इमोशनल डायलॉग्स असतातच की टेकड्या म्हणजे शहराचा श्वास आहे, टेकड्या फोडल्या तर शहरं गुदमरतील, किंवा टेकडी वाचवा पर्यावरण वाचवा, पर्यावरणाचा ऱ्हास मानवाचा विकास, मानवाचा विनाश, हा पर्यावरणाचा ऱ्हास मानवाचा विनाश, असे एकदम मस्त मस्त त्यांच्याकडे डायलॉग्स असतात. आणि ते डायलॉगने ते समाज जागृती करतात आणि त्यांना लवकरच एक राजकीय पक्षही जॉईन होतो. मग राजकीय पक्ष आणि ते पर्यावरणवादी हे दोघं एकत्रितपणे छानसं आंदोलन उभं करतात, काही आंदोलनजीवी त्याच्यामध्ये घुसतात आणि त्यामुळं आपोआपच मीडियामध्ये एवढी हवा होती की आपोआपच सामान्य माणूस पण जागरूक होतो. आणि या सगळ्याचा परिणाम असा होतो की महापालिका प्रशासनावर दबाव येतो आणि ते सगळे ठरवतात की बाबा आपण आता टेकडी काही फोडायची नाहीये, पर्यावरण वाचवायचं. त्यामुळे मग तो टेकडी फोडून नवीन रस्ता करायचा, ट्रॅफिक कमी करायचा वगैरे सगळा जो काही प्रकल्प आहे तो प्रकल्पाचा बासनात गुंडाळला जातो. मग आता ह्या गोष्टीला थोडेसे दिवस होतात, एक 4-6 महिने होतात आणि टेकडीवरती अनधिकृत बांधकामं होऊ लागतात. भरपूर अशा झोपड्या वगैरे तिथे येतात. आता टेकडीवरती असे खूप अनधिकृत बांधकामं होतात, छोट्या छोट्या झोपड्या वगैरे येतात म्हटल्यानंतर मग त्याच्यामध्ये 500-600 झोपड्या येतात. आता एवढ्या झोपड्या बघितल्यानंतर त्या राजकीय पक्षाला एकदम तिथं त्याचा मतदार दिसू लागतो आणि मग लगेचच तो राजकीय पक्ष जो आहे तो एक मुद्दा मांडतो की ह्या झोपड्यांमुळं टेकडीचं सौंदर्याचं हनन होत आहे. तर टेकडीचं सौंदर्य टिकवण्याचा आणि त्याबरोबर या गरिबांना पण एक अन्न वस्त्र निवारा मिळवण्याचा सर्वात चांगला मार्ग काय असेल तर आपण टेकडीपासून थोड्याशा अंतरावर एक छानसा टॉवर बांधू आपल्या महापालिकेच्या पैशाने आणि त्या बिल्डिंगमध्ये आपण ह्या सगळे जे झोपडपट्टी धारक आहेत त्यांना आपण तिकडे शिफ्ट करू आणि एकदा ते शिफ्ट झाले की मग सगळ्या झोपड्या ज्या आहेत त्या आपण पाडून टाकू. ठरतं. मग छानशी बिल्डिंग उभी राहते, सगळ्या झोपडपट्टीमधल्या लोकांना त्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट केलं जातं आणि मग महापालिका ती बिल्डिंग झोपडपट्टी तोडायला येते. मग महापालिका ती झोपडपट्टी तोडते, सगळं एकदम तिथले पत्र्याचे झोपड्या असतात 500-600, सगळ्या झोपड्या तोडते आणि तोडता तोडता हळूच टेकडीचा थोडासा बेस पण प्लेन करते आणि मग त्या प्लेन बेसवरती एक बिल्डर येतो आणि तो एक छानसं एक टॉवर उभा राहतो आणि त्याला नाव देतो हिल व्ह्यू टॉवर्स. नावच एवढं इंटरेस्टिंग असतं की विचार कर ना की एका बाजूला रस्ता आहे आणि दुसऱ्या बाजूला छानसं टेकडीचं सौंदर्य आहे. हे सौंदर्य एकदम छानसा असा प्रकल्प बघून लोकांच्या त्या प्रकल्पावर उड्या पडतात आणि पाहता पाहता तो प्रकल्प विकला जातो. करोडोंच्या किमतीला लोक ती घरं विकत घेतात. हिल व्ह्यू टॉवर 1ला मिळणारा प्रतिसाद बघून बिल्डरचा आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वासाबरोबर त्याचं भूक पण वाढते आणि तो लगेचच टेकडीचा थोडासा अजून एक बेस तोडतो आणि तिथे हिल व्ह्यू टॉवर 2 उभा करू लागतो. म्हणजे कसं असतं की हिल व्ह्यू टॉवर 1 मधल्या लोकांना आता एका बाजूला रस्ता असणार आणि दुसऱ्या बाजूला हिलव्ह्यू टॉवर 2 दिसणार आणि हिलव्ह्यू टॉवर 2 मधल्या लोकांना एका बाजूला हिलव्ह्यू टॉवर 1 दिसणार आणि दुसऱ्या बाजूला हिलव्ह्यू दिसणार. एका बाजूला तरी हिल व्ह्यू दिसतंय म्हटल्यावर हिलव्ह्यू टॉवर 2 मधली लोक खुश होतात आणि पाहता पाहता हिलव्ह्यू टॉवर 2 पण विकला जातो. म्हणजे हिलव्ह्यू टॉवर 1चं बांधकाम पूर्ण होईपर्यंत हिलव्ह्यू टॉवर 2चं पायाभरणी पण होते. आणि हे झाल्यानंतर मग लगेच राजकीय पक्ष पुन्हा जागृत होतो, पुन्हा पर्यावरणवादी जागृत होतात आणि सगळे मग मीडियामधून हाहाकार माजवतात की टेकडीच्या पायथ्याशी बांधकाम होत आहे, यावर महापालिका प्रशासन काही करणार आहे की नाही. मग सगळे वर्तमानपत्रातही बातम्या येऊ लागतात की असं असं बांधकाम होत आहे वगैरे म्हटल्यावर इकडे ते हिलव्ह्यू टॉवर 1 आणि 2 मध्ये ज्यांनी घरं घेतलेत ना ते प्रेशरमध्ये असतात आणि बिल्डर त्यांना म्हणतो की तुम्ही शांत राहा, शांत राहा. बिल्डर त्यांना शांत करतो. सामान्य लोकांचा बाकी कुणावर विश्वास असेल नसेल पण बिल्डरांवर विश्वास असतो, त्यामुळे ते पण रिलॅक्स असतात. मग यथावकाश वर्तमानपत्रामध्ये असं टेकडी तोडून बांधकाम होत आहे ह्याच्यावरती मोठमोठे लेख आल्यानंतर मग पुन्हा एकदा महापालिकेला जाग येते आणि ते एकदम काय करतात की टेकडीच्या एकदम उंचावरती असं एक पत्र्याची लाईन मारतात, एक अशी पत्र्याची बाउंड्री लाईन आखतात आणि म्हणतात की ह्या बाउंड्री लाईनच्या पुढं सगळं संरक्षित क्षेत्र आहे. टेकडीचं पर्यावरण रक्षण करणं हे महापालिकेचं काम आहे, तर त्या पत्र्याच्या बाउंड्री लाईनच्या पुढं कोणीही कणभरही अनधिकृत बांधकाम करायचं नाहीये. महापालिका असं एकदम ठराव पास करतात आणि ते पाहता पाहता ते पत्र्याची अशी बाउंड्री लाईन टाकतात आणि नंतर म्हणतात की ही पत्र्याची नाही, लवकरच आम्ही तिथं चांगली सिमेंट कॉन्क्रीटची भिंतही बांधणार आहोत. त्यासाठी निधी देखील जमा होतो आणि ठरतं की आता तो जो टेकडीच्या वरती आपण एक छानसं संरक्षण क्षेत्र असं आपण निर्धारित करायचं आहे, तिथं छानशी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत बांधायची आहे आणि टेकडीच्या पर्यावरणाचं संरक्षण करायचं आहे. आता ती जी पत्र्याची सध्याची तात्पुरती शेड आहे, जे नंतर भिंतीमध्ये कन्वर्ट होणार असेल, ती अशी टेकडीच्या थोडंसं वरच्या भागावर, त्यामुळं आपोआपच मन काही का असं म्हणजे त्यामुळं ती जी भिंत बांधल्यामुळं सामान्य लोक खुश होतात, पर्यावरणवादी खुश होतात, राजकीय पक्ष खुश होतो, वर्तमानपत्रातल्या बातम्या थांबतात आणि थोडक्यात सगळ्यांचं त्या भिंतीमुळं समाधान होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की ती पत्र्याची शेड जी आहे ती वरच्या बाजूला बांधलेली आहे, त्यामुळे त्याच्या पुढचं क्षेत्र संरक्षित आहे. ह्याचा अर्थ तिथपर्यंत क्षेत्र हे बांधकामासाठी ओपन आहे. ही गोष्ट बिल्डरला समजते आणि बिल्डर हिलव्ह्यू टॉवर 3 आणि हिलव्ह्यू टॉवर 4 देखील बांधायला काढतो. आणि सुरुवातीला जे शिव्या घालणारे आणि एकदम पर्यावरणाचं असं प्रेम ज्यांचं उतू चाललं होतं ते पर्यावरणवादी राजकीय पक्ष आणि वर्तमानपत्रातल्या बातम्या वाचून पेटून उठणारे सामान्य लोक हे सगळे करोडो रुपयांना हिलव्ह्यू टॉवर 3 आणि 4 मध्ये घरं घेतात. आणि जे असं करोडो रुपयांना घरं घेतात त्यांच्याकडे लाखो रुपयांच्या कार देखील असतात आणि त्यामुळं करोडो रुपयांना घरं घेणाऱ्यांच्या लाखो रुपयांच्या प्रशस्त कार या हिलव्ह्यू टॉवर 1, 2, 3, 4 मधून बाहेर रस्त्यावर येऊ लागतात. आणि जी ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी महापालिका टेकडी तोडणार असते, टेकडी तोडून तीच समस्या अधिक गंभीर बनते.